नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका गणेश बनसोडे rajcorner cooking गाईड्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा करी, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, खूप गरमी होते, टेम्परेचर जे आहे पंचेचाळीसच्या वरती गेलेलं आहे, तर काळजी घ्या. काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, नाहीतर घरीच राहा. निघायचंच असेल, खूप अर्जंट असेल तरच निघा, नाही तर संध्याकाळी पाचच्या नंतर निघा घराच्या बाहेर. काळजी घ्या, भरपूर पाणी प्या, फळे खा. तर चला मग आज आपण अंडा करीची रेसिपी बनवणार आहोत. तर सुरुवात करूया आपण. त्यासाठी काय काय आपल्याला सामग्री लागणार आहे. तर या ठिकाणी आपण घेतलेला आहे एक मोठा साईजचा कांदा, त्याला आपण असं बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. दोन मीडियम साईजची टमाटर त्यांना आपण बारीक कट करून घेतलेला आहे. हे आपण इथे काही काजू घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहेत, तुम्ही काजू वापरू शकता किंवा ओलं किंवा सुकं नारळ पण तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. ही आपण इथे बेडगी मिरची घेतलेली आहे एक पाच सहा, आपल्या करीला जो आहे चांगला कलर येण्या येण्यासाठी. इथे आपण लसूण एक गड्डी लसूण आणि एक एक इंच आलं घेतलेलं आहे. आणि इथे आप इथे आपण एक पाच अंडी जी आहे यांना चांगली उकडून घेतलेली आहे आणि त्यांचं कवर काढलेलं आहे. आपण ही जी अंडी घेतलेली आहे उकडून, तिला असं तुमच्याकडे जर असा वाला जर चम्मच असेल स्पोकवाला, तर त्याच्याने असं याला असे होल्स करून घ्यायचे. जेव्हा आपण याला तेलामध्ये फ्राय करू ना अंड्याला, तर जो मसाला टाकू तो पूर्ण आतपर्यंत जाईल. जर तुमच्याकडे असा वाला चम्मच नसेल तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने पण असं तुम्ही करू शकता. असं नाही की आपल्याला तो चम्मच आपल्याकडे असलाच पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व अंडींवरती असे होल्स करून घ्यायचे, चिरा मारून घ्यायचे. तर गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. तेल जे आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत पहिले कांदा.
आता यामध्ये आपण टाकणार आहोत टमाटर, म्हणजे आता सर्वच टाकणार आहोत. पहिले कांदा चांगला भाजून घ्यायचा, कारण तो कच्चा राहतो एकत्र सगळं जर मिक्स करून जर भाजलं तर. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, खूप काही अवघड नाही आहे. तर मित्रांनो बघा, आता आपला मसाला भाजून झालेला आहे आणि थंड करून घेतला आहे आपण. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता आपण अंडी फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, जरासं लाल तिखट अर्धा चमचा मिक्स करून घेणार आहोत आणि याला आपण आता तेलामध्ये फ्राय करणार आहोत. ज्या कढईमध्ये आपण आता मसाला तयार करून घेतला होता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून त्याला चांगलं गरम केलं आहे. तर आपण अंडी फ्राय करून घेणार आहोत. बघा, अंडी पण आपली फ्राय झालेली आहे. आता याला आपण काढून घेऊया. तर मित्रांनो आपण बघा इथे आता कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण इथे दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चुटकीभर जिरे टाकलेले आहेत. इथे आपण टाकणार आहोत कढीपत्ता, खडे मसाले टाकणार आहोत. आपण इथे दोन इलायची आणि एक चक्री फूल टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये आपण जो मसाला बनवलेला आहे मिक्सरमध्ये बारीक, तो आपण यामध्ये ॲड करणार आहोत.
एक चमचा आपण याच्यामध्ये धने पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला, जिरा पावडर अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. का आपण याच्यामध्ये बेडगी मिरची पण टाकलेली आहे. आता आपण याला चांगलं मस्त फ्राय करून घेऊया. तुम्ही कढीपत्त्याऐवजी तुम्ही याच्यामध्ये तेजपत्ता पण टाकू शकता, ते ऑप्शनल आहे. तुम्हाला जर तेजपत्ता आवडत असेल तर तुम्ही तेजपत्ता टाकू शकता किंवा ज्याला कढीपत्ता आवडतो त्यांनी कढीपत्ता. यामध्ये ॲड करणार आहोत मीठ. मीठ आपल्या चवीनुसार ॲड करू शकता तुम्ही. मसाला जो आहे आपला तेलामध्ये चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. ग्रेव्ही बनवणार आहोत आपण याची थोडी. पाणी जे आहे तुम्हाला ग्रेव्ही जेवढी पाहिजे तुम्ही तेवढी याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता ग्रेव्हीला पण बघा आपल्या चांगली अशी शिजलेली आपली ग्रेव्ही एकदम मस्त उकळी पण आलेली आहे. आता आपण यामध्ये अंडी ॲड करणार आहोत जी आपण फ्राय करून घेतली होती.
गॅसचा फ्लो जो आहे आता आपल्याला इथे बारीक करायचा आहे. एक दोन मिनटं आपल्याला इथे वाफवून घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो, आपली अंडा करी बनवून रेडी आहे. तर आपण आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत, बारीक चिरून कट करून घेतलेली आहे आपण. चला तर मग मी आता तुम्हाला ही सर्व करून दाखवतो. तर मित्रांनो बघा, ही आपली अंडा कढी बनवून रेडी आहे. प्लेटमध्ये मी बघा सर्व केलेली आहे. तर चला मग आता आपण याची चव घेऊया कशी बनली आहे ती. खूप गरम आहे, एक नंबर झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही पण घरी बनवा आणि मला सांगा तुमची रेसिपी कशी बनली आहे. खूप छान झालेली आहे. हॉटेल रेस्टॉरंटपेक्षाही सुंदर रेसिपी झालेली आहे आपली. तु-, तुम्ही माझी परिस्थिती बघू शकत आहात की एवढी गरमी आहे, एवढ्या गरमीमध्ये मी ही रेसिपी बनवलेली आहे फक्त तुमच्यासाठी. आपलं जे आहे हे भाड्याचं घर आहे, आपण भाड्याच्या रूममध्ये राहतोय, चाळीमध्ये. चाळीमधल्या घरांची हालत तुम्हाला माहीतच असेल कशी असते. छोटे छोटे रूम्स असतात, खूप गरमी होते. तर अशा गरमीमध्ये मी तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.